सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर तालुक्यातील अनेक गावांना परतीच्या पावसाचा मोठा फटका बसलाय. या अतिवृष्टीग्रस्त भागातील नुकसानीची पाहणी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. आता पंचनामे आणि इतर फारस न करता तातडीनं शेतकऱ्यांना मोठी मदत करावी आणि शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. तालुक्यातील सादतपूर निमगावजाळी येथे झालेल्या नुकसानीची पाहणी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केली. त्यांच्यासमवेत सोमनाथ जोंधळे, विवेक तांबे, अनिल थेटे, तानाजी जोंधळे, चिंचपूरचे सरपंच सागर तांबे, संदीप कडलग, लक्ष्मण डेंगळे, अनिल तळोले, विजय हिंगे, थोरात कारखान्याचे कार्यकारी संचालक जगन्नाथ घोगरकर यांसह ग्रामस्थ, पदाधिकारी आणि नागरिकांची हजेरी होती. या पावसामुळे अनेक घरांची पडझड झाली आहे. शेतीमाल उद्ध्वस्त झालाय. अनेक ठिकाणी जमीन वाहून गेली आहे. कुटुंब उघड्यावर पडली आहेत. पशुधन अडचणीत आलंय. तर ही बातमी कळताच थोरात कारखान्याचे संचालक इंद्रजित थोरात यांनी कार्यकर्त्यांसह आज सकाळी 7 वाजता सादतपूर या ठिकाणी भेट देऊन नागरिकांची मदत केली. तर माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांना धीर दिलाय. त्याचबरोबर थोरात कारखान्याच्या मदतीनं सर्व शेतकऱ्यांना आणि नागरिकांना जेवणाची व्यवस्था आणि इतर व्यवस्था पुरवली गेली आहे. शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणं हे सरकारचं पहिलं कर्तव्य आहे. आज राज्यातील शेतकरी अडचणीत सापडलाय. अतिवृष्टीनं हातातोंडाशी आलेलं पीक वाया गेलंय. सरकारनं आता पंचनामे आणि इतर शासकीय फारस न करता तातडीनं शेतकऱ्यांना भरीव मदत करावी. त्याचबरोबर निवडणुकीच्या काळामध्ये कर्जमाफीची घोषणा केली होती, ती कर्जमाफी आता शेतकऱ्यांना गरजेची आहे. तातडीनं मदत झाली पाहिजे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी अशी आमची आग्रही मागणी आहे, असंही थोरातांनी म्हटलंय. शेतातील पिकं वाया गेली आहेत. शेतकरी आत्महत्या करतायत. पशुधन मृत्युमुखी पडलंय. अनेक कुटुंब उघड्यावर आली आहेत. अशा काळात सरकार कुठंही दिसत नाही, ही मोठी शोकांतिका आहे, अशी ही टीका थोरात यांनी केली आहे. शेतकरी जर संतापला तर तुम्हाला फिरणं अवघड होईल, असा इशाराही त्यांनी सरकारला दिलाय. यावेळी अनेक शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा माजी कृषी मंत्री बाळासाहेब थोरात यांना सांगितल्या. स्थानिक प्रशासन, कारखाना यंत्रणा, यशोधन कार्यालय सर्वांच्या मदतीनं नागरिकांना तातडीनं मदत करण्याच्या सूचना थोरातांनी दिल्यात. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108 176365.